Vishwa twenty four News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. देश गौरव विश्व गौरव माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा राजुरातर्फे विविध मान्यवरांचा सत्कार, सेवा व समर्पण सप्ताह दिन साजरा. माननीय आमदार ॲडव्होकेट संजय धोटे व माननीय आमदार सुदर्शन निमकर यांची प्रामुख्याने उपस्थिती. प्रदीप मडावी, कोरपना तालुका प्रतिनिधी. भारतीय देशाचे कर्णधार देशगौरव माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी राजुराच्या वतीने विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ मिळालेल्या लाभार्थ्यांना शाल, श्रीफळ व भेटवस्तू देण्यात आली. यावेळी उज्ज्वला गॅस योजना, शेतकरी सन्मान योजना, प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत लाभ मिळालेल्या या सर्व मान्यवर लाभार्थ्यांचा तसेच उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच साखरी येथील अपंग निराधार दिलीप मधुकर झुंगरे यांना आर्थिक मदत देण्यात आली. माजी आमदार ॲडव्होकेट संजय धोटे यांच्या पुढाकाराने व माजी आमदार सुदर्शन निमकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच राजुरा मुक्ती संग्राम दिनानिमित्त ज्येष्ठ गुणवान सेवा समर्पित व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. राजुरा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य व देशगौरव माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा व समर्पण सप्ताह दिन म्हणून विविध कार्यक्रमाचे आयोजन करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. यावेळी राजुरा मुक्ती संग्राम कुटुंबियांचे व्यक्ती म्हणून ॲडव्होकेट मुरलीधर धोटे, डॉक्टर सुरेश उपगनलावार, विनायक देशमुख यांचा सन्मान करण्यात आला. मादगी समाजातील प्रथम व्यक्ती वकील झाल्याबद्दल ॲडव्होकेट मोहन कलेगुरवार यांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट संजय धोटे यांनी कार्यक्रमाप्रसंगी मार्गदर्शन करताना म्हणाले की, भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे देशाला.